काय बाई, माझी घरातली कामच आवरत नाहीत, स्वतःसाठी वेळच मिळत नाही. अय्या, ही बघा किती काम करते, कसं काय करत असेल बरं? असे प्रश्न तुम्हाला पण पडत असतील तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. घरातली कामं लवकर कशी आवरायची हे सगळं त्या सर्च करतात आणि मग असे भले मोठे व्हिडिओज येतात भरपूर सारे की सकाळी चार वाजता उठा, पाच वाजता उठा, मग असं करा, तसं करा. हे सगळे व्हिडिओ पाहून मला सांगा, आजपर्यंत कोणाचं तरी काम वेळेत झालं आहे का? तर अशा प्रकारे व्हिडिओज पाहून आपलं काम वेळेत होईल याच्यावर माझा तरी अजिबात विश्वास नाही. प्रत्यक्षात त्या घरात काय चाललं आहे हे फक्त त्या व्यक्तीलाच माहीत असतं. रोजच त्यांच्या घरी ते रुटीन फॉलो केलं जातं हे काही आपण बघायला जात नाही. पण जसं सांगितलं जातं की नाही नाही या वेळेत असं करा, या चार ते पाच उठा, पाच ते सहा हे काम, सहा ते सात ते काम, हे अजिबात कोणाकडूनही फॉलो होणार नाही. तर कुठेतरी ते पाहून आपल्याला असं वाटतं वाटायला लागतं की अरे हे लोक इतकं करतात मग आपण का करू शकत नाही, किंवा अरे आपण स्वतःला गिल्टी फील करायला लागतो की त्यांना त्यातून पैसे मिळतात त्यामुळे ते दाखवतात आणि आपल्याला असं वाटतं की यांनी अरे ह्यांनी हे पण केलं आणि ते पण केलं आणि मला तर काहीच जमत नाही. आणि असं म्हणतात ना की पैशाची झिंग एकदा चढली ना की मग कुठे थांबायचं हे कळत नाही. त्यांच्या आदर्श आपण घेण्यापेक्षा आपण आपल्या लाईफमध्ये, आपण आपल्या डेली रुटीनमध्ये कुठे चुकतोय हे जर आपण शोधून काढलं तर नक्कीच आपली कामं वेळेत होतील.